आई वडिलांचे आशीर्वाद आणि त्यांची पुण्याई म्हणून राहत हेअरिंग अँड इंटरनॅशनलचा आज शुभारंभ होतोय. हा अत्यंत आनंदाचा क्षण आहे. ग्राहकांचा विश्वास हाच आमचा खरा आनंद आहे, असं स्पष्ट प्रतिपादन दीपक दुलानी यांनी आपले ज्येष्ठ बंधू आदरणीय सुनील बलवानी यांच्या वतीने केलंय. यावेळी सागर कदम म्हणाले, आमच्याकडे ग्राहक हाच आमचा देव आहे, या भावनेतून राज हेअरिंग काम करत आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार शिवव्याख्याते स्फूर्ती फाउंडेशनचे मार्गदर्शक शांताराम तांगडकर म्हणाले, शेटजी या शाखेच्या एक शाखा नको, महाराष्ट्रामध्ये 100 शाखा झाल्या पाहिजेत. त्यावेळी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. प्रारंभी सुनील बलवानी, दीपक दुलानी यांचे असंख्य पाहुण्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी प्रचंड गर्दी उसळली होती. विशेष म्हणजे सदरचे मेडिकल मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळे ग्राहकांची खूप गरज भागणार आहे. ग्राहकांचा विश्वास, त्यामुळे मेडिकलला प्रचंड भरघोस असं यश मिळेल असं ग्राहकांना आमची विनंती आहे. या दुकानात या कारण आरोग्य हीच खरी धनसंपदा आहे. आम्ही याच माध्यमातून काम करत आहोत. आपण सर्वजण आला, तुमच्या शुभेच्छांचा स्वीकार करतो, असं शेवटी मालक म्हणाले. यावेळी विशेष अतिथी म्हणून श्री दीपक यादव, श्री राहुल, श्री देवेंद्र मेहता, श्री विजय यादव, नरेश मामा, राज पिपलोदे, कदम काका, फैजल खानसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रचंड गर्दी उसळली होती. ग्राहकांचा विश्वास यामुळे या मेडिकलला भरघोस प्रतिसाद मिळणार अशा प्रतिक्रिया अनेक मान्यवरांनी व्यक्त केल्या.
शिवछत्रपतींनी स्वराज्याचा ओंकार दिला ती कल्याणची पवित्रभूमी आणि कल्याणच्या त्या पवित्र भूमीमध्ये राहत हिअरिंग इंटरनॅशनल सेंटरचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. आनंदाचे डोही अंतरंग असाच आजचा प्रसंग आहे आणि या ठिकाणी आहेत दीपक दुलानी. हा, त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे त्यांचे ज्येष्ठ बंधू सुनील बलवानी ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आरोग्य धनसंपदा, मेडिकल आणि औषधं आणि आरोग्य याचा फार संबंध जवळचा आहे. तरी माणसाकडे लाखो रुपये असतील, करोडो रुपये असतील, पण शरीर ही संपत्ती आहे, आरोग्य ही संपत्ती आहे. काय सांगाल याबद्दल आपण?
सगळ्यांनी शरीराकडे आपल्या पहिले तर लक्ष दिलं पाहिजे. आणि आमचं नावातच तुम्ही बघितलं असेल अर्ली इंटरव्हेन्शन सेंटर, तर त्याचा अर्थच असा होतो की अर्ली इंटरव्हेन्शन म्हणजे लवकर निदान. म्हणजे जेवढ्यात लवकरात लवकर तुम्ही निदान कराल तेवढ्यात लवकरात लवकर आपल्याला रिझल्ट मिळेल आणि तेवढ्या लवकरात लवकर आपली प्रकृती सुधरेल आणि आपलं जे काही निदान होईल ते फास्ट म्हणजे जलद गतीने होईल.
आरोग्य धनसंपदा, पैशापेक्षा आरोग्य फार महत्त्वाचं आहे. काय सांगाल याबद्दल आपण?
ते पहिले जे आहे ते आरोग्य आहे, नंतर पैसे. कधी पण काय पण असला तुम्ही या, ते तुम्ही ट्रीटमेंट घ्या, पैशाच्या नंतर बघू.
या ठिकाणी आज फार महत्त्वाची गोष्ट आहे की व्यवसाय हा विश्वासावर चालतो आणि राहत मेडिकलने जनतेचा आणि ग्राहकांचा विश्वास मिळवला आहे, ग्राहकांचा विश्वास सार्थ ठरला आहे. तर ह्या यशाचं नेमकं रहस्य काय सेठ सांगा तुम्ही.
मेन लोकांच्या ट्रस्ट आहे, अजून काही नाही.
पुढे बोला. या ठिकाणी या राहत मेडिकलचा उद्घाटन सोहळा संपन्न होत असताना मनाला खूप आनंद होत आहे, कारण कल्याणच्या मध्यवर्ती ठिकाणी एवढं मोठं सुसज्ज असं मेडिकल नव्हतं, तर ही गरज होती का?
हो, हे जे आम्ही चालू केलेली सेवा आहे ती कल्याणमध्ये म्हणजे सर्वप्रथम आम्हीच चालू केलेलं आहे. म्हणजे आम्ही ज्या प्रकारच्या सेवा देणार आहोत त्या सेवा कल्याणमध्ये इतर कुठेही तुम्हाला मिळणार नाहीत. म्हणजे एका जागेवरून तुम्हाला 4-5 सेवा सहज सोप्या गतीने मिळतील असं विचार करूनच आम्ही हे चालू केलेलं आहे.
रुग्णसेवा ही ईश्वर सेवा आहे, याबद्दल काय सांगता?
रुग्ण आता तुम्ही बघितलं असेल तर प्रत्येक माणूस हा कशासाठी करतो की आपल्या आरोग्यासाठीच करतो. तर आपण जर त्यांचं आरोग्य सांभाळणार तर ती एक ईश्वर सेवाच आम्ही त्याच्याकडे बघताना एक ईश्वर सेवा म्हणूनच बघणार.
सेठ या ठिकाणी आईवडिलांची पुण्याई, आई कवितेची लय खरोखर देवालय, आई घराचं वैभव असते पण वडील घराचं मांगल्य असतात. आईवडिलांची पुण्याई आहे का?
मग नाहीतर आम्ही असलोच ना इकडे. <laughs> तेच तर आहे सर्व, अजून काय म्हणू.
या ठिकाणी आज राहत मेडिकलचा ती शाखा होत आहे. मी या ठिकाणी बलवानी शेठला विनंती करीन की फक्त या कल्याणमध्ये एक शाखा नको, महाराष्ट्रामध्ये गावागावामध्ये या राहत मेडिकलच्या शाखा झाल्या पाहिजेत आणि हे उत्तुंग यश तुम्हाला मिळालं पाहिजे, एवढी सदिच्छा व्यक्त करून शुभेच्छा देऊन या ठिकाणी मुलाखत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.